नरं चैव नरोत्तमम्.
देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्.
वसुदेवसुतं देवं
कंसचाणूरमर्दनं
देवकी परमानंदम.
कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो गुरुः साक्षात
महेश्वरा परब्रह्म
तस्मै श्री
गुरुवे नमः.
श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय. कीर्तनेंदू हरिभक्तपरायण वैकुंठवासी अनाभावे रचित सुलभ संक्षिप्त भागवत हे हा ग्रंथ ओवीबद्ध आहे. दशक स्कंद बारावा आणि समास तिसरा, ओवी क्रमांक त्र्याहत्तर पासून आपण सुरू करतोय. कालचा थोडा भाग घेतोय. वेद राशीतून मंत्र वेचिले, त्यांचे चार भाग केले. ऋग यजु साम अथर्व वेद नाम पावले येणे रीती. वेदामध्ये असंख्य मंत्र आहेत, त्यातले निवडले आणि काय केलं, त्याचे चार भाग केले. ऋग, यजु, साम आणि अथर्व. मग त्यांचे शिष्य होते व्यासांचे, त्या चार शिष्यांना त्यांनी त्यातला एक एक भाग दिला, याचा अभ्यास करा आणि प्रचार करा. पहिला दिदली ऋग संहिता, ऋग्वेद दिला पहिला नावाच्या शिष्याला. वैशंपायन नावाच्या शिष्याला यजुर्वेद दिला, जैमिनीला सामवेद दिला आणि सुमंत्रू याला अथर्व संहिता दिली. तिने आपल्या पुत्र शिष्यांना संहिता परंपरेने दिल्या जाणार, त्यात वैशंपायनाचा शिष्य जाणा याज्ञवल्क झाला. ज्या वैशंपायन नावाच्या आपल्या शिष्याला त्याने यजुर्वेदाची संहिता दिलेली होती, त्यांचा शिष्य याज्ञवल्क ऋषी, आपल्याला म्हणतात याज्ञवल्क आश्रम, याज्ञवल्क ऋषी. यजुर्वेदाचा प्रथम पाठक वैशंपायन मुनी श्रेष्ठ, पुढे त्यास आले वार्धक्य, शिष्य त्यासी अगणित. यजुर्वेदाचा पहिला पाठक म्हणजे मंत्र म्हटलेला कोण आहे? व्यासांचा शिष्य वैशंपायन. याने आपले अनेक शिष्य केले, जसे याज्ञवल्क्य केले अनेक शिष्य. आता वार्धक्य आलं त्यांना, पुढे त्यास आले वार्धक्य, शिष्य त्यासी अगणित. एके समय ऋषीगण करती ब्रह्मसत्राचे आयोजन, वैशंपायनासी पाचारण केले होते सत्रासी. एकदा सगळ्या ऋषींनी मिळून ब्रह्मसत्राचं आयोजन केलं होतं. यामध्ये सगळ्यांनी आपापल्या परंपरेचे वेद म्हणायचे. जसं आपण आता वसंत पंचमीला म्हणजे वसंत ऋतूमध्ये आपण वसंत पूजा करतो, त्यावेळेला नाना प्रकारचे मंत्र म्हटले जातात. प्रत्येक शाखेचे मंत्र वेगळे आहेत, तर ते मंत्र म्हटले जातात त्याप्रमाणे. त्या सत्रामध्ये वैशंपायन मुनींनाही आमंत्रण होतं. सत्री उशीर होईल ज्यासी, ब्रह्महत्या लागेल त्यासी, ऐसे केले निमासी, सर्वसंमत झाले. आणि त्याला एक नियम केला, जो कोणी उशिरा येईल त्याला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणजे याचा अर्थ काय, वेळेवर सगळं सुरू झालं पाहिजे आणि सगळं नाही, सगळ्यांनीच वेळेवर हजर राहायला पाहिजे, असा तो नियम केला त्याने. वैशंपायन प्रातःकाळी उठते झाले लवकरी, पाय पडला अंधारी, बाळकावरी कन्येच्या. वयस्कर होते, त्यावेळेला काय लाईट वीट नव्हते, इमर्जन्सी लाईट पण नव्हती, सौर ऊर्जाचे लाईट पण नव्हते. आणि पहाटे लवकर उठले, म्हणजे वेळेवर आपण पोहोचायचं हा भाव आहे त्यांचा. पण नेमकं वाटेमध्ये त्यांच्या मुलीचं बाळ झोपलेलं होतं. काय होती ती मुलगी होती, मुलीची मुलगी, नात.
पाय पडला अंधारी बाळकावरी कन्येच्या, तेणे घडली भ्रूण हत्या, त्यामुळे ते मूल गेलं, लहानच होतं. तेणे घडली ब्रह्महत्या, उशीर झाला जावया सत्रा, तेणे लागली ब्रह्महत्या, विपरीत घडले प्रारब्ध. प्रारब्ध कसं आहे बघा, एक भ्रूणहत्या घडली त्याचा पातक आहे, आणि दुसरं वेळेवर पोहोचले नाहीत म्हणून ब्रह्महत्येचं पातक. दोन ब्रह्महत्या लागल्या, एक भ्रूणहत्या आणि एक ब्रह्महत्या. पाहुणे त्यांचा वय अधिकार सगळ्या ऋषींनी विचार केला, यांचं वय वयस्कर आहे, अशी घटना त्यांनी काही जाणून बुजून आपल्या नातीच्या अंगावर पाय दिलेले नाहीये, जाणून बुजून उशिरा आलेले नाहीये, उशिरा उठले म्हणून उशिरा आले असंही नाहीये. मग यायच्या आपल्याला वेळेला पोहोचायचंय हा त्यांचा हेतू होता, त्याप्रमाणे ते उठले, पण वाटेत घडलेलं आहे ते प्रारब्ध आहे, घडायचं होतं ते, हा ते तसं घडणार. काय त्याला असं म्हटलंय, होणारे ते न चुके जरी तया ब्रह्मा असे आडवा. ब्रह्मदेव आडवा आला तरी जे घडायचंय ते तसंच घडणार, त्याच्यात तुम्ही काडी मात्र इकडे इकडे फरक करू शकत नाही. ऋषीने विचार केला, वयस्कर आहे, पाहून त्यांचा वय अधिकार ऋषी गणानी कथिला विचार, पाप आचरता शिष्यवर गुरुशी माना मानावी पापमुक्ती. म्हणाले यांचे असंख्य शिष्य आहेत, त्यातल्या एखाद्या शिष्याने यांचे ब्रह्महत्येचं पातक स्वतःच्या डोक्यावर घेतलं तर यांना ब्रह्महत्येचं पातक लागणार नाही. यास्तव चरकाध्वर्यू नामक शिष्यासी वैशंपायन सांगते तयासी तुम्ही आचरावे प्रायश्चित्तासी मम पातक निवृत्त. चरकाध्वर्यू नावाचा शिष्य होता, त्यांना वैशंपायनांनी सांगितलं की माझं हे ब्रह्महत्येचं पातक तुम्ही घ्या, शिष्याला सांगितलं. याज्ञवल्क्य शिष्य तेजस्वी उठोन वदती गुरुशी आज्ञा द्यावी जी मसी दोन्ही पातके घेईन. तेवढेच याज्ञवल्क्य उभे राहिले. याज्ञवल्क्याला विचारलेलं नव्हतं तू माझं पाप घेतो का म्हणून.
बर, याला ज्याला विचारलं त्याला सुद्धा दोन्ही पातकं तू घेशील का असं विचारलेलं नाही. एक फक्त ब्रह्महत्येचं पातक तू घेशील का एवढं विचारलंय. तेवढ्याच याला विचारलेलं नसताना याज्ञवल्क्याला, पण त्याला असं वाटलं की गुरुसाठी मी काय करून काय नाही, म्हणून तो झटकीने बोलून गेला. हेतू चांगला पुन्हा बरं का, हेतू चांगला की गुरुचं पातक मी घेईन, हा ब्रह्महत्येचंही पातक घेईन आणि भ्रूणहत्येचंही पातक मी माझ्या डोक्यावर घेईन, दोन्ही पातके घेईन. तेने कोपला गुरु राणा. गुरुला राग आला. वास्तविकता आनंद व्हायला पाहिजे नाही, आपलं पातक कोणतरी घेते बरं झालं. गुरुला राग आला. तेने कोपला गुरु राणा, विपरीत झाली भावना, करी शिष्याची निर्व्यसना. आता शिष्याच्या मनात काय आणि गुरुच्या मनात काय? शिष्याची भावना चांगली आहे, पण गुरुला काय वाटलं? मला जे आपण म्हणतो ना, मला असं वाटलं, काल त्या ताठ्यावर असल्याचं वाटेल, मला असं वाटलं. काय वाटलं की आता ते तुम्हाला काहीतरी व्यवस्थित सांगायचं म्हणून त्यांच्याजवळ बसल्यात, पण जायच्या वाटेत बसल्यामुळे त्यांना उठवलं, बरोबर नाही. पण ते त्याच्या हेतूने बसलेच नव्हते. ते आता तुमचा कार्यक्रम झाला आणि पुन्हा खुर्च्या बदलायच्या ह्या भावनेने बसले होते, पण मला माहीत नाही ना. मग मग आपण काय म्हणतो, मला वाटलं. तसं त्या गुरुला काय वाटलंय, आपल्या शिष्याला अहंकार झालाय. वास्तविक अहंकार झाला होता का? नव्हता, पण वाटलं त्याला काय करायचं, मला वाटलं, हा हे मला वाटलं हे इतकं घातक आहे काय. तेणे कोपला गुरु राणा, विपरीत झाली भावना, करी शिष्याची निर्भत्सना, अभिमान झाला वाटले. त्याला वाटलं आपल्या शिष्याला गर्व झालाय, अहंकार झालाय, एवढं मी गुरुचं पातक घेईन. हा तू माझा शिष्य सान, थोरांचा केला अवमान. काय म्हणते गुरु बघा, तू माझा शिष्य आहेस, लहान आहेस अजून तू वयाने, तू माझा शिष्य सान, थोरांचा केला अवमान, तुझसी झाला अभिमान, माझी विद्या परत करी. तुला अहंकार झालाय, आता मी जी तुला विद्या दिली ती मला परत कर, असं त्यांनी सांगितलं. महा तेजस्वी याज्ञवल्क्य, ते पण तेवढ्या शिष्य पण तेवढ्या प्रज्ञेचा होता, अधिकाराचा होता. याज्ञवल्क्याने काय केलं, गुरुशी म्हणे अवश्य, ठीक आहे म्हणा, तुम्ही म्हणता तसं मी करीन, तुमची जी मी विद्या ग्रहण केली ना ती तुमची तुम्हाला परत देईन.
गुरुशी म्हणे अवश्य यजुर्वेद केला ते त्यक्त वमन करून योग बळे. योगबळाने त्याने उलटी केली आणि जेवढं ज्ञान ग्रहण केलं होतं तेवढं त्याने काढून टाकलं बाहेर. महातेजस्वी याज्ञवल्क्य गुरुशी म्हणे अवश्य यजुर्वेद केला ते त्यक्त वमन करून योगबळे. याज्ञवल्क्य गेल्यावर त्यक्त संहिता पहे पाहिली इतरी परम लोभ दाटला अंतरी तिथी रूपे ग्रहण करते. आता बाकीच्यांना ते लोभ झाला की एवढी मोठी विद्या यांनी ग्रहण केलेली ही अशीच वाया जाणार. मग त्यांनी पक्ष्यांची रूपं घेतली, इतर शिष्याने पक्ष्यांची रूपं घेतली आणि पक्ष्यांना काही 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 खातात ना ते, त्यामुळे ते वमन केलेलं सगळं त्यांनी ग्रहण केलं. म्हणून मग पुढे शाखा निर्माण झाली, तैतरीय शाखा अशी त्या यजुर्वेदामध्ये तयार झाली. याची कारणे त्या संहितेस तैतरीय शाखा. याज्ञवल्क्य गेल्यावर त्यक्त संहिता पाहिली इतरी परम लोभ दाटला अंतरी तित्तिर रूपे ग्रहण करते. याची कारणे त्या संहितेस तैत्तिरीय शाखा म्हणते. ऐसे पुढे वर्तमान घडले कैसे ते आता परिसावे. याज्ञवल्क्य झाला वेदहीन, यास्तव शोधी मंत्र नवीन. जे गुरुपाशी नव्हते जाणं ऐसे मंत्र मिळवावया. आता आपल्याजवळ तर विद्या नाही, आपण काय झालो आता विद्याविहीन झालो, पण आपल्याला तर विद्या मिळवायची आहे. मग त्यांनी असे मंत्र शोधले जे गुरुनाही माहीत नव्हते, असे नवीन मंत्राचा शोध घेतला त्याने. याज्ञवल्क्य झाला वेदहीन यास्तव शोधी मंत्र नवीन, जे गुरुपाशी नव्हते जाण ऐसे मंत्र मिळवावया. असे आपल्याला मंत्र मिळाले पाहिजेत जे गुरुना माहीत नाही, असे मंत्र आपण मिळवायला पाहिजे. मग काय केलं त्यांनी? आरंभिली सूर्याची आराधना, सूर्याची उपासना करायला त्यांनी सुरुवात केली. करी सूर्याची स्तवना, सूर्याचं स्तवन केलं त्याने. म्हणे ओम नमो सूर्यनारायणा श्री आदित्या भगवंता. हे सूर्यनारायणा तुला माझा नमस्कार असो. तू काय करतोस? म्हणजे ज्या देवाचं वर्णन करायचं आहे, ज्याची प्रार्थना करायची, त्याचं सगळं कर्तृत्व त्याच्यामध्ये वर्णन करून आपण सांगतो. स्तुती ज्या वेळेला करतो एखाद्या देवाची, त्यावेळेला त्या देवाचं जे कार्य आहे त्याचं वर्णन केलं जातं. तू कसा आहेस?
प्रथम जलाचे आकर्षण करुनी पाडसी पर्जन्य. तू एवढा दयाळू आहेस की पाण्याची वाफ निर्माण करतो, त्याचे ढग तयार करतोस आणि ज्यांना तहान लागली, ज्यांना धान्य पिकवायचं आहे, ज्यांना अनेक कामं या पाण्याच्या माध्यमातून करायची, त्यांच्यासाठी तू पर्जन्यवृष्टी करतोस. म्हणे ओम नमो सूर्य नारायणा श्री आदित्या भगवंता, प्रथम जलाचे आकर्षण करुणी पाडसी पर्जन्य, तूची आत्मस्वरूप जाण वास करशे सर्वांतरी. तू आत्मस्वरूप आहेस, सर्वांच्या मध्ये तुझा वास आहे. आपल्या शरीरातली जी उष्णता आहे ना, ती सूर्याच्यामुळे आहे. शरीर थंड पडलं तर म्हणले काय अंग गरम लागत नाही. राम बोलो भाई. हा, म्हणजे प्रत्येकामध्ये तुझा वास आहे. आत्मरूपे तू अंतरे, काळ स्वरूप बाहेरी. अंतरामध्ये तू आत्मस्वरूप आहेस आणि बाहेर तुझं स्वरूप बघायला गेलं तर काळच स्वरूप आहे. म्हणजे तुझ्याजवळ कोणी गेलं तर त्याची राख रांगोळीच व्हायची. म्हणजे बाहेर बघायला गेलं तर तू कालच स्वरूप आहेस, पण आतमध्ये पाहायला गेलं तर तू दयाळू आहेस. उपाधिग्रस्त नव्हे कवणे परी, अंतरबाह्य असोनी अलिप्त. तुझा त्रास कुणाला होत नाही. आत आहेस आणि बाहेर आहेस तरी जगाचं कल्याण करतोस. सगळ्यामध्ये आहेस पण कशात नाही, सगळ्यामध्ये आहे पण कशात नाही. गुंत्यात गुंतुनिया पाय माझा मोकळा, रंगात रंगुनिया रंग माझा वेगळा. सगळ्यात आहे पण कशात नाही, म्हणजे सगळ्यापासून अलिप्त आहे. आत्मरूप तू अंतरी, कालस्वरूप बाहेरी, उपाधिग्रस्त चाला नवे कवणे परी, अंतर्बाह्य असोनी अलिप्त. क्षण लव निमेषादी रूपे व्यवहार चालविसी वर्षचक्रे. म्हणजे आपलं एक कॅलेंडर कशावर आहे? सूर्य आणि चंद्र. म्हणजे आपलं कॅलेंडर आपण सूर्याचे प्रधानता धरून ते कॅलेंडर मानतो, म्हणजे सूर्योदयापासून आपलं सुरू होतं. आणि दुसऱ्या पंथामध्ये ते चंद्रोदयाला मान्यता देतात. आपल्याकडे आपण सूर्य सूर्याला मान्यता देतो. हा, म्हणजे आपले तिथी सुरू होते सूर्योदयापासून.
मग तुझ्यामुळे काय होतं? कालाची गणना होते. म्हणजे सेकंद, साठ सेकंद म्हणजे एक मिनिट, सात मिनिट म्हणजे एक तास, चोवीस तास म्हणजे एक दिवस, अशी जी कालगणना आहे ती सगळी कालगणना तुझ्यामुळे निर्माण होते. क्षण लव निमेषादी रूपे व्यवहार चालूशी वर्षचक्रे आकर्षण विसर्जन उदकांचे तूच करशी आदित्य. त्या समुद्रातनं म्हणा पाण्यातनं वाफ काढून घेतोस आणि पुन्हा जगाला पाऊस पुन्हा म्हणजे पाणी घेतोस आणि पुन्हा जगाला अर्पण करतो. देवश्रेष्ठा तू प्रत्यक्ष, म्हणजे तेहतीस कोटी देवातला एक देव आपल्याला आपल्या प्रत्यक्ष या चर्मचक्षुने पाहता येतो. बाकीचे देव पाहिजे तर ज्ञानचक्षू पाहिजे. प्रत्यक्ष डोळ्याला दिसणारा तेहतीस कोटी देवातला एक देव म्हणजे सूर्यनारायण. देवश्रेष्ठा तू प्रत्यक्ष तेजो मंडळे गगनी तळपत पातक बीजाना करशी नष्ट उपासना करता तिन्ही काळी. तुझी जर तीन काळ लोकांनी उपासना केली तर त्यांची सगळी पाप नाहीशी करतो. म्हणून त्याला त्रिकाळ संध्या म्हणलंय. सूर्योदयाला सूर्याला अर्घ्य द्यायचे, माध्यान्हाला अर्घ्य द्यायचे आणि संध्याकाळी अर्घ्य द्यायचे. त्रिकाळ उपासना सूर्याची करणाऱ्याची सगळी पाप तू नाहीशी करतो. देवश्रेष्ठा तू प्रत्यक्ष तेजोमंडळे गगनी तळपत पातक बीजाना करशी नष्ट उपासना करतात तिही काळी. सर्व स्थावर जंगम तुझे स्थान, तुझे करीतोस ध्यान, सर्वाठाई तू चैतन्य मनेंद्रिय प्राण प्रवर प्रवर्तविषयी. स्थावर जंगम मध्ये तूच आहेस. सर्वाठाई जे चैतन्य आहे तो तुझाच भाग आहे. मन इंद्रिय यांना जी शक्ती मिळते, प्राणाला जी शक्ती मिळते ती तुझ्यापासूनच मिळते. कराल वदनाचा अजगर जगा उठ, कराल वदनाचा अजगर ऐसा जो अंधकार तेने गिळला जगदाकार निचेष्टा ऐसा पाहुणे. म्हणजे अजगर ज्याप्रमाणे एखाद्या प्राण्याला गिळंकृत करतो तसं या सबंध पृष्ठीला पृथ्वीला कोणी गिळंकृत केलंय? अंधाराने.
आणि मग तुझा उदय झाल्यावर हा सगळा अंधकार एका क्षणात नाहीसा होऊन जातो. कराल वदनाचा अजगर ऐसा जो अंधकार तेने गिळला जगदाकार निचेष्ट ऐसा पाहुणे. तुवा केवळ अवलोकने जगा उठविले परमकारुणे लोका स्वधर्माचरण साधने करावया प्रवर्तिसे. केवळ तू त्याच्याकडे पाहिलंस आणि अंधार पडून गेला. काय म्हटलंय? केवळ अवलोकन आहे, तू नुसतं पाहिल्याबरोबर या पृथ्वीवरचा सगळा अंधकार नाहीसा झाला. जगा उठवले कारुणे, तुझ्याकडे असलेल्या कारुण्याने तू आम्हाला उठवतोस. <clears throat> घेतो झोप सुखे फिरून उठतो ही ईश्वराची कृपा. तुवा केवळ अवलोकने जगा उठविले परम कारुणे लोका स्वधर्माचरण साधने करावया प्रवृत्त. लोकांना आपल्या स्वधर्माचं आचरण करण्याला तू प्रवृत्त करतोस. करीत साधूना अभयदान आणि दुर्जनाना भयदारुण नित्य तुझे गगनी भ्रमण सर्व लोक कल्याणार्थ.